नमस्कार, मी रुपाली Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज माझा रेसिपीचा पहिलाच व्हिडिओ आहे, तर काहीतरी गोड पदार्थापासून सुरुवात करावी म्हणून मी आज उकडीचे मोदक बनवणार आहे. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग तांदळाच्या उकडीचे मोदक बनवायला करूया सुरुवात. सर्वात अगोदर आपल्याला उकडीच्या मोदकासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहोत.
आपल्याला अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी गूळ, त्यानंतर दूध, थोडंसं तूप आणि मीठ. आपल्याला एक चम्मच खसखस, दोन इलायची आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. तांदळाची पिठी एक वाटी घ्यायची आहे आणि पाणी. एवढे साहित्य आपल्याला उकडीच्या मोदकासाठी लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला कढईमध्ये तूप टाकून घ्यायचे आहे.
मी इथे एक छोटा चमचा तूप टाकून घेतलेले आहे. तूप गरम झाल्यानंतर
आपल्याला त्यामध्ये खोबरं घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचे आहे. खोबरं आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर गूळ टाकून घ्यायचा आहे. मी इथे अर्धी वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे सारण एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घेतलेली खसखस टाकायची आहे.
मिक्स करून घ्यायचे आहे.
त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स आणि इलायची घेतली होती ते टाकून घ्यायचे आहे आणि सारण एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे. ते सारण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला तांदळाची उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी एक छोटा चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचे आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी एवढेच पाणी घ्यायचे आहे.
पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर दूध टाकायचे आहे.
मी एक छोटी वाटी दूध टाकलेले आहे. दूध टाकल्यामुळे मोदक मऊसूद व पांढरे शुभ्र होतात.
यामध्ये तुम्ही अर्धी वाटी दूध व अर्धी वाटी पाणी असे प्रमाणसुद्धा घेऊ शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक वाटी तांदळाची पिठी घेतली होती ती टाकायची आहे. पिठी थोडी थोडी करून टाकायची आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला ती उकड एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे व ते पीठ एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी ही उकड ताटामध्ये काढलेली आहे. पीठ मळते वेळेस त्यामध्ये तुम्ही तूप घेऊ शकता.
मी थोडंसं तूप ताटाला लावून घेत आहे, त्यामुळे पीठ हाताला चिटकणार नाही व ताटालाही चिटकणार नाही.
त्यामुळे
अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतले आहे.
पीठ मळण्यासाठी मला चार ते पाच मिनिट लागलेले आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूयात.
आहेत.
त्यासाठी सर्वात अगोदर पिठाचा एक छोटा गोळा तोडून घ्यायचा आहे. हातावर नरम करायचा आहे. पीठ एकदम छान पद्धतीने तयार झालेलं आहे. तर सर्वात अगोदर साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हण म्हणजे आपले मोदक साच्याला चिटकणार नाहीत. पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे, हातावर तो व्यवस्थित नरम करायचा आहे आणि साच्यामध्ये टाकायचा आहे. पाण्यात बोट बुडवून घ्यायचे आहे, म्हणजे उकड हाताला चिटकणार नाही.
पीठ साच्यामध्ये व्यवस्थित सर्व बाजूनी पसरवून घ्यायचे आहे.
आणि नंतर सारण त्यामध्ये टाकायचे आहे. सारण जर वर आले असेल तर हाताने प्रेस करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सारण मोदकामध्ये भरलेलं आहे. नंतर थोडेसे पीठ घेऊन हलक्या हाताने प्रेस करायचे आहे.
थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. मोदक हलक्या हाताने बनवायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपला मोदक किती छान पद्धतीने तयार झाला आहे. साच्याने मोदक बनवल्यामुळे मोदक चुकण्याची भीती राहत नाही आणि आपण कमीत कमी वेळेमध्ये मोदक बनवू शकतो. या पद्धतीने मी आता सगळे मोदक बनवून घेत आहे. मोदक बनवण्याची ही पद्धत एकदम सोपी आहे. अशा पद्धतीने आपण पटापट मोदक बनवू शकतो. दूध टाकल्यामुळे मोदक कडक किंवा होत नाहीत किंवा फाटत नाहीत आणि जास्त वेळ मऊसूद राहतात. मी मोदक बनविण्यासाठी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीचे तांदूळ घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मोदक वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर एक पातेले ठेवलेले आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यावर जाळी ठेवलेली आहे. त्यावर केळीचं पान ठेवलेलं आहे. जर केळीचं पान तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जाळीला तूप लावून घेऊ शकता किंवा जाळीवर एक कापड किंवा रुमाल ठेवून त्यावर मोदक ठेवून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व मोदक ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्यावर झाकण ठेवून हे मोदक आठ ते दहा मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत. मला मोदक व्यवस्थित शिजवण्यासाठी आठ मिनिटे लागली आहेत. तुम्ही बघू शकता मोदक छान पद्धतीने तयार झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला ही सर्व मोदक एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने माझे तांदळाच्या उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर माझी तांदळाच्या उकडीच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा व रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.